अध्यक्ष, environmental club of India Pune, पुण्यातली ही संस्था आहे. आम्ही यावर्षी आमच्या संस्थेच्या स्थापनेपासून 16 वर्ष झालेली आहेत आणि पर्यावरण क्षेत्रामध्ये संवर्धन करणे, जतन करणे, लोकांचा सहभाग वाढवणे, त्याच्यामध्ये अवेअरनेस करणे आणि नवीन तंत्रज्ञान याच्यामध्ये आणून प्रदूषणाच्या प्रॉब्लेमला आपण कसं लवकरात लवकर त्याच्यापासून चांगले कार्य करता येईल आणि ते कमी करता येईल अशा स्वरूपाचं काम करणे, कॅपॅसिटी बिल्डिंग करणे, विद्यार्थ्यांना अपग्रेड, त्यांचं नॉलेज वाढवणे, अशा स्वरूपाची ही संस्था NGO गेली 16 वर्षे काम करत आहे. या क्षेत्रामध्ये विविध संस्था, कंपन्या, वैयक्तिक लोक असे विविध लोक विविध प्रकारच्या क्षेत्रामध्ये खूप प्रकारचं पर्यावरणाच्या संवर्धनाचं काम करत असतात. आमची संस्था त्यातल्या लोकांना ज्यांचं कार्य विशेष उल्लेखनीय आहे अशा स्वरूपाच्या लोकांना आयडेंटिफाय करून त्यांच्या कार्याला अधिक प्रसिद्धी मिळावी, अधिक ते लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्याचा लोकसहभाग आणि त्यांना सपोर्ट अधिक मिळावा अशा भावनेतून आम्ही अशा लोकांना पुरस्कार देतो. तर यावर्षी आमच्याबरोबर सह आयोजक असे आमचे महाराष्ट्र प्रदूषण कंट्रोल बोर्ड यांच्या माध्यमातून आम्हाला आमचे सह आयोजक आहेत आणि त्या विभागाचे जे आत्ताचे अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम हे यावर्षी आमचे प्रमुख पाहुणे देखील आहेत आणि त्यांच्या हस्ते आम्ही हे पुरस्कार देणार आहोत. तर यावर्षीच्या पुरस्कारामध्ये आमचे जे साधारण पुरस्कारांच्या दोन विभाग आहेत, त्याच्यामध्ये एक पर्यावरण गौरव हा आपण देतो आणि विशेष कार्याचा आमचा त्याच्यातला उच्च पुरस्कार हा एका व्यक्तीला जो मिळतो दरवर्षी तो पर्यावरण भूषण, असे दोन पुरस्कार आहेत. यावर्षी आम्ही एका नवीन विभागाला सुरुवात करत आहोत, पर्यावरण जीवन गौरव, ज्याच्यामध्ये खूप वर्षांपासून या क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या लोकांचाही विचार आम्ही करणार आहोत. तर यावर्षीच्या ह्या पुरस्कारांमध्ये मला आनंद होतो की एकमताने श्री.द.महाजन यांचा पर्यावरण जीवन गौरव या पुरस्कारासाठी आम्ही निवड करून त्यांना सन्मानित करणार आहोत. तर या पुरस्काराचं स्वरूप त्यांच्या कार्याचा गौरव, त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार, त्यांना एक मानपत्र आणि त्यांच्या सर्व कार्याची प्रसिद्धी अशा स्वरूपाचा यांच्या हस्ते श्री सिद्धेशजी कदम यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाईल. पर्यावरण भूषण भाऊ काटदरे सर हे चिपळूणचे आहेत. त्यांचं कार्य हे कासवांच्या अधिवासाला सुरक्षा देणे, त्यांचा हे वाढवणे याच्यासाठी आहे आणि शिवाय इतरही पर्यावरणाच्या संवर्धनात ते बरेच वर्ष कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव पुण्य आपला पर्यावरण भूषण हा आमचा पुरस्कार देऊन आम्ही करणार आहोत. याशिवाय इतरही बरेच मान्यवर या पर्यावरण गौरव या पुरस्काराने इथे पुरस्कार केले जातील. तर हा कार्यक्रम दिनांक 23 ऑगस्ट या दिवशी पुण्यात येथील मराठा चेंबर ऑफ कॉमर्सच्या आवारामध्ये सुमंत मुळगावकर हॉल येथे संपन्न होणार आहे. त्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 2 अशी ठरवलेली आहे. आणि नागरिकांनी या सर्व प्रकारच्या लोकांची जे अतिशय गुणवंत आणि या खूप उल्लेखनीय कार्य त्यांचं आहे यांच्या सादरीकरण होईल, तर नागरिकांनी आवर्जून त्याची माहिती घेण्यासाठी यावे, त्यांच्या स्फूर्तिदायक कामाचा परिचय करून घ्यावा. एन्व्हायरमेंटल क्लब ऑफ इंडिया या संस्थेशी त्यांना जोडता आलं तर स्वतःला आमचे मेंबर होण्यासाठी आमच्या सर्वांतर्फे सगळ्यांचं स्वागतच असेल. आणि या कार्याला अधिकाधिक जन आधार मिळावा, लोकांचा सहभाग वाढावा आणि याच्यातून प्रेरणा घेऊन इतर काही लोकांनी या पद्धतीचं कार्य करावं अशी आमची या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना आग्रहाची विनंती आणि आपण कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.